नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. चला तर आज आपण मस्त असे लहान मुलांना आवडणारे पिझ्झा बर्गर बरोबर जे मिळतं की नाही फ्रेंच फ्राईज, ते आज आपण कसं बनवायचं ते बघूया. रेसिपी अगदी सोपी आहे, पटकन होणारी आहे. तुम्ही हे जर बनवून ठेवलं ना की अगदी 15-20 दिवससुद्धा अगदी स्टोअर करून ठेवू शकता, इतकं भारी होतं हे. आणि बटाट्यापासून अगदी एक दोन बटाटे जरी घेतले आपण तरीसुद्धा खूप असं भरपूर प्रमाणात हे फ्रेंच फ्राईज होतात. तर त्यासाठी इथे मी बटाटे घेतलेत. बटाटे आता तुम्ही कुठलेही घेऊ शकता, फक्त थोडेसे असे लांब आणि मोठे मोठे घ्या, म्हणजे जे काप आपण फ्राईज बनवणार आहे की नाही ते असे जाड गुबगुबीत बनतील. त्यासाठी मोठं जाड आणि थोडंसं लांब आकाराचं घ्यायचं, म्हणजे फ्राईज थोडासा असा लांबसर होईल. त्यासाठी इथे मी बटाटे घेतलेत. आता मी एकदम करून ठेवणार आहे, त्यामुळे मी आता तुम्हाला हे दोन जरी दाखवत असले तरीसुद्धा 1 किलो बटाट्याचं मी हे फ्राईज बनवून ठेवणार आहे. काही फ्रीजमध्ये ठेवणार आहे, काही आत्ता बनवून देणार आहे. माझी नातवंड आहेत त्यांच्यासाठी मी बनवते. तर मागे 1-2 वेळेला मी बनवलं होतं पण व्हिडिओ शूट केला नव्हता. आज तुमच्यासाठी खास व्हिडिओ शूट करत आहे. तर बटाटे पहिले आपण असे साल काढून घ्यायचे, पूर्ण साल काढायचे बटाट्याचं, अजिबात ठेवायची नाही. अगदी पिझ्झाबरोबर बर्गरबरोबर मिळतं की नाही फ्राईज जे मिळतात की नाही, मुलांना किती आवडतात, तर ते तसेच होतात बरं का. हे अशा पद्धतीने जर केले तर हे सगळं साल काढून घ्यायचे आणि बारीक असे जे फ्राईज असतात की नाही, आता याच्यासाठी मशिनी मिळतात काय काय वेगळे असे फ्राईज जेवढे ते छान असे बनण्यासाठी, पण मी इथे सुरीनेच करणार आहे. आधी मी सगळे बटाट्याचे सालं काढून घेतले. बटाटा शक्यतो आतून साल काढली की आतून असा पांढरा निघावा बरं का, पिवळा जर असेल तर तो घेऊ नका, कारण तो मग जास्त नरम होतो. त्यासाठी असा पांढरा शुभ्र झाला पाहिजे, मिळाला पाहिजे. जर एखाद्या वेळेला असे बटाटे सगळे सारखेच जरी दिसत असले तरीसुद्धा आतून पिवळे काय काय निघतात. तर दोन्ही बाजूनी गोल आकार असतो तो काढून घ्यायचा. फ्राईज कसे बनवायचे ते आधी मी दाखवते तुम्हाला, म्हणजे कट कसे करायचे ते. असा मधला भाग असतो की नाही थोडासा जाडसर असा घ्यायचा, बघा बघू शकता इतपत जाड घेतला आहे मी, हे बघा अशा पद्धतीने घ्यायचा आणि उभे उभे काप. एवढं काही फार मोठं त्याच्यामध्ये जास्त आपल्याला मेहनत लागत नाही, पटकन होतात हे. आता आपण घरी करणार आहे तर कसं मी जरासं व्हिडिओ दाखवते म्हणून थोडेसे छान असे करून दाखवते. आपण घरच्या घरी करणार असेल तर बाकीचे जे वेडेवाकडे झालेले ते सुद्धा मी असे करूनच ठेवणार आहे व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी. हे बघा असे छान करून घेतलेत मी असे. आणि आता याला काय करायचं आहे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये स्टार्च किती आहे, पांढरं शुभ्र पाणी याचं निघालं आहे. तर आता हे पाणी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, अगदी नळाखाली स्वच्छ धुवून घ्या आणि चाळणीत निथळत ठेवा, कारण याच्यामध्ये जेवढं स्टार्च आहे तेवढेच ते फ्राय जे आहेत ते चिकट होतात, कुरकुरीत होत नाही. बघा आता 3 ते 4 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले, पाणी किती निथळ निघालं आहे बघा. आता हे पुन्हा काढून घेते आणि चाळणीत निथळत ठेवायचे आणि मग आपल्याला बॉईल करायचे आहेत.
फ्राईज बघा, बघू शकता अगदी छान एकसारखेच दिसत आहेत की नाही. जे वेडेवाकडे आहेत ते मी बाजूला ठेवलेले आहेत, तेही करणार आहे. अगदी एकसारखे असे एकसारखे करण्यासाठी छोटेसे असे मसनी पण मिळतात बरं का. आता हे बघा, बघू शकता तुम्ही पाणी एकदम निथळ निघालं आहे आणि आता हे आपलं फ्राईज तयार झाले. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळे करून घेतले मी. सगळे पांढरे शुभ्र दिसत आहेत, बघू शकता. अगदी पांढरे पिवळे जे असतात की झालेले ते अजिबात घेऊ नका, मी पुन्हा सांगते, कारण फ्राय जे आहे ते असा कुरकुरीत होत नाही, थोडासा नरम होतो त्याचे आणि गोडसर लागतात ते फ्राईज. मग आता कढईमध्ये भरपूर पाणी घेतलं आहे आणि पाण्याला उकळी येऊ दिली नाही, फक्त असं थोडेसे बुडबुडे यायला लागलेत तेव्हाच आपल्याला एक चमचाभर मीठ घालायचं आहे. वरूनही थोडंसं घालायचं आहे, फक्त शिजताना थोडंसं लागतं म्हणून मी घातलेलं आहे. अगदी चमचाभर घातलं, ढवळून घेतलं, पाणी उकळू द्यायचं नाही. जरासे बुडबुडे यायला लागले, थोडंसं कडकसर पाणी झालं की याच्यामध्ये हे फ्राय सोडून द्यायचे. हे बघा, सगळे सोडून द्यायचे आणि ते फ्राईज घातल्यानंतरसुद्धा तुम्हाला पुढे दाखवते मी कितपत शिजवायचं ते. जास्त शिजवायचं नाही किंवा सळसळ अशी उकळी येऊ द्यायची नाही. मिक्स करून घ्यायचं हे. आता हे एकदम कडकडीत पाणी असतं की नाही, तर आपण फ्राईज घालतो त्यावेळेला थोडंसं थंड होतं पाणी. पुन्हा थोडीशी एक 2-3 मिनटं 4 मिनटं वाट बघायची आणि आता बघू शकता तुम्ही, बघत असाल तर थोडेसे असे बुडबुडे यायला लागलेत आणि फेस थोडा थोडा कुठेतरी दिसतोय. इतपतच आपल्याला गरम करायचे आहेत, हे जास्त उकळायचे नाहीत. आता हे सगळं ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, म्हणजे उकळत्या पाण्यामध्ये कसे मिक्स होऊन जातात. फक्त उकळून द्यायचं नाही पाणी आपल्याला. कडकडीत गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये फ्राईज सोडायचे. थोडा वेळ अगदी 2-3 मिनिट पुन्हा ढवळून घ्यायचं, म्हणजे खालचं वर करून घ्यायचं. आता बघू शकता तुम्ही जे फ्राईज आहेत की नाही पांढरे शुभ्र होते ते थोडासा कलर बदलला आहे, काही काहीचा कलर बदललेला आहे. अशा वेळेला करून घ्यायचं. आता इथे मी दुसऱ्या वाडग्यामध्ये बर्फाचं पाणी करून घेतलं आहे, कारण आपल्याला हे थंड पाण्यात घालायचं आहे. तर हे बघा, बघू शकता आता पटकन ह्या थंड पाण्यात सोडून द्यायचं. तुमच्याकडे बर्फ नसेल तर एकदम थंड पाणी बाटलीमध्ये असेल ते वापरलं तरीही चालेल. आता हे फ्राय सगळे मी काढून घेते थंड पाण्यात, अगदी थंड पाणी घ्यायचं, वरूनही थोडंसं थंड पाणी घालायचं, म्हणजे जेवढे फ्रायज आहेत तेवढे बुडेल इतपत आपल्याला थंडगार पाणी घालायचं आहे. आता एक 2-3 मिनटं याच्यात असेच ठेवून द्यायचं आणि मग पाणी निथळून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे ते थंड पाणी घातल्यामुळे काय होतं, जे शिजायची प्रोसेस असते की नाही ती बंद होते आणि मग फ्राय जेवढे आपल्याला पाहिजे तेवढेच शिजले जातात, अजिबात जास्त शिजले जात नाहीत. कारण कसं हे जास्त शिजले ना की मग कुरकुरीत होत नाहीत, लगेच नरम पडतात. हे बघा, मी पटकन असे हे काढून घेतले, चाळणीत निथळत ठेवले, पाणी पूर्णच निथळू द्यायचं. आणि आता तुम्हाला जर जास्त वेळ लागत असेल, म्हणजे करायला वेळ आहे, तर थोडंसं परातीमध्ये पसरून ठेवलं तरी चालेल. आता मी लगेच दाखवणार आहे म्हणून काय केलं, मी एक छान स्वच्छ कापड घेतलं आणि त्याच्यावर हे असं कोरडं करून घ्यायचं आहे.
हे थोडंसं पाणी पूर्ण सुकलं पाहिजे इतपत आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. पूर्ण कोरडं करायचं नाही, पण पाणी बऱ्यापैकी त्याचं आटलं पाहिजे. त्यासाठी असं मी पंख्याच्या खाली एक 2-3 मिनिट ठेवून दिलं, कपड्याने छान पाणी टुपून घेतलं आणि मग लगेच पटकन मी फ्राय करायला घेतलं आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर मग थोडा वेळ असंच ठेवलं पंख्याच्या खाली तरीही चालतं आहे. हे बघा, पूर्ण असं करून घेतलं. आता मी थोडंसं कपड्याने पुसून घेणार आहे, कारण अजून बरंचसं ओलसर आहे ते, त्यामुळे असं कपड्याने पुसून घ्यायचं. शक्यतो हे करायला घेतलं की मुलाला अजिबात मुलांना दम निघत नाही, त्यामुळं अशीच पद्धत करावी लागते, कारण ते पाणी आटूसपर्यंत वगैरे अजिबात थांबत नाहीत मुलं. हे बघा, मी परातीत सगळे काढून घेतलं. आता याला कॉर्नफ्लोअर लावायचं आहे आपल्याला. तर हे कॉर्नफ्लोअर आहे, तर इथे मी आधी 2 चमचे घातलेत. आपल्याला बघून घालायचं आहे, कारण प्रत्येक फ्राईजला पूर्णपणे कोट झालं पाहिजे हे कॉर्नफ्लोअर. अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं घाला म्हणजे तुम्हाला अंदाज येईल कितपत घालायचं आहे, कितपत वापरायचं आहे ते. कारण पूर्णपणे असं हे जे फ्राईज प्रत्येक फ्राईज जो आहे ते त्याला प्रत्येक फ्राईजला हे कॉर्नफ्लोअर लागलं पाहिजे. अशा पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं मी हात माझा ओला होता म्हणून चमच्यानेच करून घेतलं. अजून एक 2 चमचे मी कॉर्नफ्लोअर घातलं आहे आणि आता पूर्णपणे हे हाताने असं चोळून घ्यायचं. आता याच्यानंतर हे जे जास्तीचं दिसतं की नाही, तुम्हाला जर जास्तीचं असं वाटत असेल तर हाताने घासून काढा किंवा मग चाळणीने थोडंसं पुन्हा थोडंसं असं फिरवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, त्याच्यावर एका एका काय काय फ्राईजला कसं बघा जास्त लागलेलं असतं की नाही, पीठ जे लागलेलं असतं ते निघून जातं. म्हणजे तुम्हाला तेलात सोडताना मग तेल तुमचं खराब होणार नाही. हे बघा, हाताने छान घासून घ्यायचं म्हणजे जे जास्तीचं कॉर्नफ्लोअर आहे ते निघून जातं. किंवा मग तुम्ही चाळणीने थोडंसं चाळून घ्या. अशा पद्धतीने सगळं करून घेतलं. आता मी हे सगळं करणार नाही आहे. 1 किलो फ्राईज मी बनवलेत, तर अर्ध्यापेक्षा जास्त मी डब्यामध्ये घालून ठेवणार आहे. हवाबंद डब्यामध्ये घालून ठेवायचे. अगदी 15 दिवससुद्धा अजिबात काही होत नाही. ज्यावेळेला तुम्हाला करायचं आहे त्यावेळेला 5 मिनटं आधी काढून ठेवायचं आणि जेवढे पाहिजे तेवढे काढून घ्यायचं. बाकीचं पुन्हा तुम्ही डबा तसंच फ्रीझरमध्ये ठेवू शकता. फ्रीझरमध्येच ठेवायचं, याला बाहेर अजिबात ठेवू नका किंवा खालच्या फ्रीजमध्ये ठेवू नका, फ्रीजमध्येच ठेवा. कारण फ्रीजमध्ये ठेवलं की खूप असं दगड झाल्यासारखं होतं, पण एक 2-3 मिनटं, एक 5 ते 7 मिनटं बाहेर काढून ठेवलं की नाही पुन्हा छान नरम पडतं. हे बघा, हा डबा मी असाच फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. हे बघा, आणि बाकीचं मी फ्राय करणार आहे. आता कढईमध्ये तेल घेतलं. तेल मी शेंगदाण्याचंच तेल वापरते. सगळ्याच याच्यात फक्त गोड पदार्थ सोडून मी बाकीचे सगळे पदार्थ बनवते, त्यासाठी शेंगदाण्याचं तेल वापरते. गोड पदार्थ जेव्हा बनवतो त्यावेळेला सुगंध म्हणजे वास असलेलं तेल वापरू नये. शेंगदाणा किंवा तीळ, मोहरी असं तेल वापरू नये. त्यावेळेला मात्र मग सनफ्लॉवर तेल वापरलं तरी चालेल. पण मी बाकीच्या सगळ्या जेवणासाठी शेंगदाण्याचंच तेल वापरते. तेल छान कडकडीत गरम केलं की गॅस कमी करायचा आणि अशा पद्धतीने हे एक एक सोडायचं. जेवढं तेलात बुडेल इतपतच सोडायचे, जास्त सोडायचे नाहीत, कारण एकावर एक असे झाले की मग वरचे जे असतात ते फ्राय होत नाहीत, खालचे पटकन फ्राय होतात आणि मग वरचे नरम राहतात. तर तेलात बुडेल एवढंच सोडायचे आहेत आपल्याला, याच्यापेक्षा जास्त सोडायचे नाहीत. आता हे जेवढे पाहिजे तेवढे सगळे मी छान करून घेते. हे बघा, तेलामध्ये घातलं की पटकन याचा रंग बदलतो आणि एकदम कडक असे होतात, कुरकुरीत होतात, खूप छान होतात हे. बाहेरचं तुम्ही कसं बनवलेलं असतं हे माहिती नसतं आपल्याला, तेल कुठलं वापरतात, मग मुलांना त्रास होतो, घशाला त्रास होतो. हल्ली खूप मुलांना लवकर पटकन सर्दी होते, घसा दुखणं वगैरे असं बरंच काही काही होत असतं. त्यापेक्षा आपण पटकन अशा प्रकारे घरातही करून घेऊ शकतो. आता तुमच्याकडे जो बटाटा असेल त्या बटाट्याने करू शकता, अगदी लांब मोठाच पाहिजे असं काही नाही. तुमच्याकडे जे बटाटे लहान मोठे असतील त्यांनी केलं तरी चालेल. आता हे बघा, हे सगळे मी तळून घेते आणि याच्यावर नंतर मग आपण तुम्ही तुमच्याकडे चाट मसाला असेल किंवा पेरी पेरी मसाला असेल तो तुम्ही वरून घातलात तरी चालेल. मी याच्यावर फक्त मिरची पावडर आणि थोडीशी मिरची पावडर आणि मीठ घातलेलं आहे, बाकी काहीही घातलेलं नाही आहे. तुमच्याकडे तुमची मुलं खात असतील तर पिझ्झा हब्स वगैरे असतं, पिझ्झाचा मसाला मिळतो की नाही, तो घातला तरी चालेल. हे बघा, फक्त मिरची पावडर आणि मीठ घातलेलं आहे. माझी नातवंड लहान आहे, ते तिखट खात नाही, त्यामुळे थोडंसंच घालते मी. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.